हा.
Akash Shirsat बोलतो.
हा बोला.
कुठे आहेस?
काय हॅलो.
कुठे आहेस, कुठे आहेस तू?
मी सध्या इकडे.
कुठे आहेस?
भोपाळले.
भोपाळले?
हो.
अकोल्यात कधी येऊ राहिला?
काय होतं दादा?
त्या बाबासाहेबाचा व्हिडिओ कसा काय टाकला त्या सोशल मीडियावर?
कोण कोण?
त्या हा बाबासाहेबाचा व्हिडिओ टाकेला आहे ना, त्या गाडीचा नंबर गिंबर आहे त्याच्यावर.
नाही बा, नाही बा, मी असे कोणतेच काही नाही टाकत बा.
खोलते, खोल अकाउंट खोलते.
कोणतं असं मी तुम्हाला ओळखतो भाऊ.
काय काय टाकेला आहे त्या?
हा व्हिडिओ ग्रुपवर शेअर केला त्यांनी.
हा त्या शेअर केला ना ग्रुपवर त्या व्हिडिओ,
कोणत्या?
या RLT कॉलेजच्या व्हिडिओवर शेअर केला ना त्या व्हिडिओ.
RLT.
नाही बा, मी मॅन कोणतंच नाही. मी 3-4 दिवस झाले बाहेर गावले गेला. मी असे कामं कधी.
त्या शेअर करेला ना, तिचा व्हिडिओ शेअर करायला ना, त्या भाडखाऊ खोटा बोलतो का?
हो दादा, मी आहे की नाही गोष्ट ऐकून घ्या. मी चांगला बोलता, मी असे कामं कधीच नाही करत, तुम्हाला सांगतो.
मग त्या हा शेअर कसा काय केला व्हिडिओ? आणि तो कोण आहे टाकणारा तो?
मॅम कोणाला?
हा आहे जय काळे.
जय काळे कोण आहे तो?
तुझाच नंबर आहे तो जय काळे तो.
मला काहीच माहीत नाही बा तो जय काय.
तू आ
तोच आहे जय काळे.
मी सागर काळे आहो, मी जय काळे नाही बा.
हा सागर काळे, सागर काळे.
मग त्या व्हिडिओ टाकला ना हा त्या तू माया जाऊतो आता
हा टाकला हा सागर काळे.
अरे मॅम,
त्या व्हिडिओ टाकला ना.
हो दादा, मी सागर काळे आहो, जय काळे नाही.
त्या ग्रुपवर व्हिडिओ टाकला.
जय काळे कोण?
सागर काळे आहे ना, स्क्रीनशॉट आहे ना त्याचा आपल्याला.
हा स्क्रीनशॉट आहे ती.
हा स्क्रीनशॉट आहे.
तू माया जाऊतो तू वे बेटा अकोल्यात तू त्या बाबासाहेबा व्हिडिओ टाकला ना.
हो दादा, गोष्ट तर ऐकून घ्या. मी असे कामं कधीच नाही करत.
हा बरं बरं, तुले सांगतो तुझे काम ये, तू ये,
मी लागलोच तर तुम्हाला
तो स्क्रीनशॉट बी काढला
तुले तुझ्या बेटा ये, तू तुले सांगतो मी.
मी तुम्हाला डबल फोन लावतो हे पा.
हा
तो भाऊ आकाश भाऊ, मी तुम्हाला ओळखतो राजू.
हा
मी आहे की नाही असे कामं कधीच नाही करणार.
त्या बाबासाहेबाचा व्हिडिओ टाकला कसा ग्रुपवर?
अरे मला माहीत नाही ना बाबा तुम्हाला.
अकोला जिल्ह्यात तू बाबा, आम्ही असल्यावर अकोला जिल्ह्यात तू बाबासाहेब व्हिडिओ टाकताय. अरे आई जवळ आहे.
अहो भाऊ, मायवून नका साधू. मी गरीब पोट्टा, मला काहीच माहीत नाही हे कोणता आहे. मी 2 मिनिटं थांबा.
मग त्या शेअर कसा काय केला तू व्हिडिओ कसा काय टाकला?
कोणता मी ते एकदा अकाउंटवर 2 मिनिटं माझ्या शांततेत फोन लावतो मी बस.
काय अकाउंट डिलीट कर पुरं.
मला 2 मिनिटं थांबा भाऊ, मी टाकतो कोणता आहे तो तुम्हाला पाठवतो विचार.
ये तू SP कार्यालय ये, तू SP कार्यालय ये.
असे कामं कधीच नाही.
10 मिनिटात ये, येऊ राहिलो आम्ही ये SP कार्यालय ये तू आता. ये तुला आता घेतो आम्ही चांगला फाईलवर. जय भीम जय भीम बोला.
अ भाऊ, 2 मिनिटं थांबा भाऊ.
ये तुला फाईलवर घेतो तुला आता. मला आता मागचे पुढचे जेवढे असतील तेवढे मला आता तू.
अरे मागू कोणीच नाही दादा, मी चांगला पोट्टा. 2 मिनिटं थांबा, मी शांत घ्यायला जरा सांग मला त्याचे फक्त मला पाहू द्या तुम्ही. 2 मिनिटं थांबा.